नमस्कार, कशा आहात आपण? आता उन्हाळा सुरू झाला की आपल्यासमोर भरपूर समस्या येतात आणि त्यातीलच एक मुख्य समस्या म्हणजे मुंग्या होणे. अगदी घरातील प्रत्येक वस्तूला मुंग्या होतात, पण आजपासून तुमच्या घरामध्ये एकही मुंगी दिसणार नाही. असे मी जालिम दोन घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे 5 मिनिटात पूर्ण मुंग्या गायब होतात आणि परत घरामध्ये कधीच मुंग्या होत नाहीत. कारण की घरामध्ये मुंग्या होणं म्हणजे भरपूर त्रास होतो. जसं की एखाद्या धान्याला जर ह्या मुंग्या लागल्या तर अगदी ते धान्य पूर्णपणे खराब करतात. काही आपण लिक्विड ठेवलेलं आहे त्याला मुंग्या होतात आणि त्यामध्ये त्या पडतात तर ते आपल्याला फेकून द्यावं लागतं. बऱ्याच वेळा तर आपण बघतो पाण्याला देखील मुंग्या होतात. उन्हाळ्यामध्ये खूप जास्त त्रास वाढतो. आता इथे कुंडीमध्ये काही त्यांना खायला नाही तरीही या ठिकाणी मुंग्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे जे झाड आहेत, मी जर याला वेळीच आटोक्यात आणलं नाही तर अगदी 2-3 दिवसातच ते पूर्णपणे खराब करू शकतात. त्यामुळे यांना वेळीच आटोक्यात आणणं खूप गरजेचं आहे. तुम्हीही मुंग्यांना त्रासून गेला असाल तर आजच हे दोन्ही रामबाण उपाय ट्राय करा, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, पूर्ण व्हिडिओला बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, कारण की सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, या घरगुती उपायाने लाल आणि काळ्या दोन्ही मुंग्या निघून जातात आणि आपला एकही रुपया खर्च होत नाही. विशेष म्हणजे यामध्ये कोणता आपण केमिकल वापरणार नाहीत. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे कापूर. तर इथे मी जो कापूर वापरत आहे तो अगोदरच मी असा पावडर करून ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर कापूरची छोटी वडी असेल तर तुम्ही त्याला पेपरमध्ये घेऊन थोडंसं कशातरी जाड वस्तूने थोडं दाबून बारीक करून घ्या, कारण की कसं खलबत्त्यामध्ये केलं तर खलबत्त्याला कापूरचा वास लागू शकतो, म्हणून पेपरमध्ये थोडे बारीक करा. तर अगोदरच मी पावडर केलेली कापूरच्या 2 वड्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा ग्लास पाणी. आणि हो, हे मिश्रण तयार करण्यासाठी असं एक भांडं वापरा जे की तुम्ही खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये वापरत नाहीत, कारण की कापूरचा यावरती वास लागू शकतो. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे बोरिक पावडर, जे की तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये, मेडिकलच्या दुकानामध्ये सहज भेटेल. याचा स्क्रीनशॉट काढून देखील तुम्ही दुकानदाराला दाखवू शकता. आणि हे बोरिक पावडर अगदी स्वस्तात भेटतं आणि बोरिक पावडर वापरणं गरजेचं आहे, अजिबात स्किप करू नका. बोरिक पावडर घरातील कॉक्रोच घालवण्यासाठी देखील खूप जास्त कामी येतं. आणि ह्याला आपण बघू शकतो फक्त अर्धा चमचा मी इथे वापरलेला आहे, कारण की पाणी थोडंच आहे. तुम्ही जर पाणी जास्त वापरत असाल तर बोरिक पावडर आपल्याला जास्त वापरायचं आहे. बऱ्याच वेळा आपण हे प्रमाण थोडं कमी जास्त करतो आणि आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि आपल्याला वाटतं ही रेमेडीज काम करत नाही, पण घरगुती उपाय कधीही तुम्ही बघाल तर केमिकलपेक्षा चांगलेच, कारण की त्यामुळे कोणतंही नुकसान होत नाही. त्यानंतर आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही थोडंसं कोमट पाणी जरी वापरलं तरी चालेल, कारण की कापूर कोमट पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला जातो. आणि इथे बारीक जास्त कापूर माझा केलेला होता, त्यामुळे मी इथे नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डेटॉल लिक्विड. तुमच्याकडे जर डेटॉल लिक्विड नसेल तर तुम्ही इथे डेटॉल जी साबण असते त्याचं पाणी करून थोडंसं यामध्ये जरी टाकलं तरी चालेल, पण डेटॉल लिक्विडने जास्त फरक पडतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपण मुंग्या घालवण्यासाठी आपला दुसरा उपाय बघणार आहोत. पण हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे या मिश्रणाला देखील आपल्याला दोन पद्धतीने वापरता येतं. पहिली पद्धत अशी आहे की यासाठी आपल्याला लागणार आहे स्प्रे बॉटल. तर इथे मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आपण एखादी स्प्रे बॉटल घेऊन यामध्ये याला भरून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर सॅनिटायझरची बॉटल वापरा किंवा प्लास्टिक बॉटलच्या झाकणाला छिद्र पाडून देखील तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आता हे जे लिक्विड आहे याला आपण पूर्ण यामध्ये टाकायचं नाही, तर थोडंसं आपण बाजूला ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला याला दुसऱ्या पद्धतीने वापरता येईल. आता थोडंसं मी असं बाजूला काढलेलं आहे. भरपूर जर तुम्ही बनवून ठेवत असाल तर ठेवू शकता अगदी मोठ्या बॉटलमध्ये. आणि इथे आपण स्प्रे बॉटलचा नंतर उपयोग करूयात. अगोदर हे थोडंसं जे लिक्विड काढून ठेवलेलं आहे ते कसं वापरायचं ते बघूयात. आता दररोज आपण फरशी पुसतो आणि फरशी पुसताना पाण्यामध्ये आपण काहीतरी लिक्विड टाकतो जे की सुगंधित लिक्विड असतं किंवा डेटॉल टाकतो, तर त्याचसोबत आपल्याला हे थोडंसं मिश्रण टाकायचं आहे. अगदी एक झाकण म्हणा किंवा 2-3 चमचे आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाका आणि रेग्युलर प्रमाणे फरशी पुसून घ्या. तुम्ही बघाल फरशीवरती एकही मुंगी दिसणार नाही. यानंतर तुम्हाला घरामध्ये छान एक पॉझिटिव्ह एनर्जी देखील फील होईल, सुगंधित वास देखील येईल, वेगळं असं आपल्याला लिक्विड घ्यायची गरज पडणार नाही. आणि विशेष म्हणजे घरामध्ये जे छोटे किडे दिसतात फरशीवरती इकडे तिकडे फिरणारे ते देखील पूर्णपणे निघून जातात. आता फरशी पुसताना तर हे वापरलं, आता स्प्रे जे तयार केलेला आहे तो आपल्याला अशा प्रकारे मुंग्या जिथे जिथे दिसतात त्या ठिकाणी वापरायचा आहे. आता घरामध्ये जर लहान मुलं असतील तर खूप जास्त भीती वाटते मुलांना मुंग्या चावण्याची. अगदी छोटी बाळं असतील तर त्यांच्या अंथरुणावर इकडे तिकडे मुंग्या दिसतात आणि खूप जास्त आग पडते, त्यामुळे वेळीच हा उपयोग करा, तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आणि इथे झाडांवरती जिथे मुंग्या होत्या त्या ठिकाणी देखील मी याला स्प्रे करत आहे. 5 मिनिटात त्याचा रिझल्ट बघायला भेटतो. पूर्णपणे मुंग्या एकतर त्या ठिकाणाहून निघून जातात किंवा मरून जातात. लाल आणि काळ्या मुंग्यांवरती हे आपल्याला कामी येतं. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर छोटे छोटे चिलट होत असतील त्याला देखील घालवण्यासाठी तुम्ही हा स्प्रे वापरू शकता. हे छान रूम फ्रेशनर सारखं काम करतं, सुगंध छान येतो कारण की कापूर डेटॉल यामध्ये आहे. आणि इथे आता मी जिथे जिथे मुंग्या होत्या त्या ठिकाणी असं स्प्रे करून घेतलेला आहे आणि पाहू शकता इथे एकही मुंगी राहिलेली नाही. यावरती थोड्या मुंग्या दिसत आहेत तर इथे देखील मी याला असं स्प्रे करून घेत आहे. खूपच इफेक्टिव्ह अशी पद्धत आहे, आजच ट्राय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता या ठिकाणी किती जास्त मुंग्या होत्या, पूर्ण त्यांची लाईन बनलेली होती आणि एका रांगेमध्ये त्या चालत होत्या. तर आता मी सर्व ठिकाणी त्यांचा हा पूर्णपणे नायनाट केलेला आहे.
हे तर आपण लिक्विड मिश्रण वापरलं, पण घरामधील असे बरेच ठिकाण असतात ज्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करता येत नाही किंवा लिक्विड टाकता येत नाही. त्या ठिकाणी आपण एक पावडर तयार करणार आहोत ज्यामुळे मुंग्या त्यापासून दूर राहतील. तर इथे बघू शकता मी घेतलेली आहे थोडीशी हळद, अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे आणि हळद इथे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि ही पावडर देखील एकदाच बनवून ठेवली तरी चालेल, तुम्हाला केव्हाही याचा उपयोग करता येईल. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा कापूर. तर कापूर देखील मी इथे बारीक करून घेतलेला आहे आणि थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ देखील घालायचं आहे. तर या तीन वस्तू घालून व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार आहोत. कापूर बघा बारीक अगोदरच करून ठेवलेला होता, त्यामुळे मला इथे छान वापरता आला. जसं की मी म्हणलं कापूर जर बारीक केलेला नसेल तर पेपरमध्ये घेऊन छान बारीक करून घ्या. आणि इथे कापूर टाकणं खूप गरजेचं आहे, कारण की कापूरच्या वासाने आणि हळदीने आपल्या घरातून मुंग्या निघून जातात. आणि इथे आपण बघू शकता व्यवस्थित आता याला आपण मिक्स केलेला आहे आणि याला मी एका छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर थोडंसं तुम्ही जास्त जर बनवत असाल तर 2 महिन्यांपर्यंत तुम्ही याचा उपयोग करू शकता, पण बंद झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवा जेणेकरून कापूरचा वास निघून जाणार नाही. आणि आता इथे आपण थोडंसं याला असं घ्यायचं आहे, वापरायचं कसं ते बघूयात. घरामध्ये असे बरेच ठिकाण असतात ज्या ठिकाणी अशा मुंग्या अगदी भिंतीच्या रांगेतून चालायला लागतात किंवा कुठे बॉक्स ठेवलेले असतील, इतर काही वस्तू, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे हे थोडंसं थोडंसं टाका, थोड्या थोड्या अंतरावर तुम्ही बघाल अगदी एकही मुंगी तिथे जवळपास दिसणार नाही. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहे. जो सोपा वाटेल त्यानुसार घरातून मुंग्या नक्की घालवा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.